नमस्कार फ्रेंड, मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. मी आज तुम्हाला आता परत एकदा आणखीन एक अशी वनस्पती दाखवणार की त्या वनस्पतीचं नाव आमच्या भागामध्ये आहे लांडगा. लांडगा म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की लांडगा म्हटल्यानंतर एखादं प्राण्याचं नाव आहे. हा चार पायाचा असेल, मग ते झाड कसं असेल, असे तुमच्या मनात शंका आली असेल, पण तसं काही नाही. लांडगा म्हणजे आमच्या भागातला तो शब्द आहे. तुमच्या भागामध्ये त्याला काय म्हणतात हे मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला दाखवतोय ते लांडग्याची वनस्पती काय खूप अशी मोठी नसते, आंब्याच्या झाडासारखी एक चौक छोटीच असते. जमिनीपासून साधारणतः 3 फूट, 3.5 फूट, 2 फूट, 2.5 फूट अशा त्या भागामध्ये येते. त्याला पाणी असो नसो ती वनस्पती आलेली असते. तर मी आहे आमच्या शेतामध्ये, पाठीमागं आमचं शेत दिसतंय. आता हे आहे ते पडीक क्षेत्र आहे, त्याच्या आमच्या पलीकडे आमचं शेत आहे. तर तुम्हाला मी लांडग्याची वनस्पती दाखवतो. लांडग्याची वनस्पती ही बघा, आपल्या खेड्यातले माणसं कुणीही ओळखू शकतो, पण शहरातल्या माणसाला ते नाही समजणार. जे खेडेगावातून शहरामध्ये गेलेत त्यांना कदाचित ती ओळखू येईल, पण ज्यांचा जन्म हा फक्त शहरातच झाला ते कधीही ही वनस्पती ओळखू शकणार नाहीत. तर मी तुम्हाला आता दाखवतोय ती वनस्पती. चला आपण ती वनस्पती बघूया. तर मित्रांनो, हा बघा, ही जी दिसते समोर तुम्हाला, ही मी आता हात लावतोय, ही आहे लांडगा ही वनस्पती. आणि हे काय होते, ह्याची पानं अशी आहेत बघा तुम्ही. आता ह्याला फुलं येतात आणि फुल आल्यानंतर ह्याला जनावर पण खात नाही. तर तुम्हाला मी दाखवतोय, ह्याला आता जे लागलेलं फळ आहे ते फळ कदाचित तुम्ही ओळखू शकाल की ह्याला काय आहे नेमकं ते. हे बघा, तुम्हाला दाखवतोय, हे बघा दिसत असेल, हे समोर समोर जे दिसते ना तुम्हाला बी आलेल्या, तर हे उन्हाळ्यामध्ये वाळलं ना आता की सगळ्या पायाला, पॅन्टला, सगळ्या आपल्या कपड्याला चिकटते. तर ह्यांना लांडगा असा शब्द आहे आमच्याकडे, हा लांडगा आहे. तर ही असा असणारा लांडगा सगळ्या पायाला चिकटतो, ह्याला काही जनावर खात नाही, काय नाही. पण निसर्गामध्ये एक सौंदर्य असावं म्हणून निसर्गात त्याची उत्पत्ती झालेली आहे. तर बघा, ही वनस्पती कोणाकोणाला माहिती आहे आणि ह्याला खरं नाव काय आहे ते कुणी सांगा. पण आमच्याकडे उन्हाळी का सॉरी आमच्याकडे ह्याला लांडगा म्हणतात, त्याच्यामुळं आम्ही ह्याला लांडगा म्हणतोय. तर तुमच्या भागामध्ये ह्याला काय शब्द आहे तो मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.